हॅलो, मी रोहिणी. मी आज असं सांगणार होते तुम्हाला की आपल्या जीवनात तीन प्रकारची लोक प्रामुख्याने असतात. हा बघा माझा अनुभव आहे, तो मी शेअर करते. तीन प्रकारची कशी, तर एका झाडाचं उदाहरण आपण मी म्हणजे तुम्हाला एक देते. उदाहरणार्थ झाड जे असतं ना, झाडाची मुळं, झाडाच्या शाखा आणि त्या झाडाची पानं जशी असतात ना, तशीच तशाच प्रकारची माणसं आपल्यासोबत असतात. कशी, तर झाडाची पानं जी असतात ना, ती बघा मोसमानुसार येतात. पानझडीच्या वेळी ती गळून पडतात आणि जेव्हा पानं फुटायची असतात तेव्हा ती येतात. तशीच आपल्या जीवनात काही मित्रमैत्रिणी, आपले काही सक आजूबाजूचे नातेवाईक म्हणा, सोबती म्हणा, असे बरेच लोक, जरुरी नाही आपल्या त्या रिलेशनमध्येच असतील, पण अशी लोक ती फक्त काही मोसमातच आपल्यासोबत असतात आणि इतर वेळी ती मागे फिरतात. यांना आपण ह्या पानाची उपमा दिली आहे, जी त्या मोसमानुसार येतात आणि जातात. बाकी त्यांना तुमच्या लाईफमध्ये काय घडतंय, तुम्ही दुःखी कष्टी आहात, तुम्ही आनंदी आहात, त्याचा त्यांना काही काडीचा गंध नसतो किंवा त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट सुद्धा नसतो. त्यानंतर येतात ती शाखेची माणसं. शाखेची इन the sense ती शाखा नव्हे हा, शाखा म्हणजे झाडाच्या शाखा, ब्रांच, फांद्या. ती कशी, तर ती आपल्यासोबत असतात, मजबूत सुद्धा असतात, पण ती फक्त आपल्या सोबतच असतात. बाकी आपल्याशी म्हणजे ते बघा झाड गळून पडलं किंवा त्या पानझडीत मोसमासारखं ते पण शाखा पण नष्ट होऊन जातात, ते त्या पानांसारखंच असतं, पण ती त्या पानांपेक्षा थोडीशी मजबूत आणि जवळची असतात. आणि त्यानंतर जी असतात ती मुळांसारखी. मुळांसारखी म्हणजे घट्ट, आपल्या नात्याला आपल्यासोबत घट्ट बिलगून ठेवणारी. मग ती दुःखात असेल, कुठल्या संकटात असेल, आनंदाच्या क्षणी असेल, आपण जिथे जिथे कुठे कमी पडतोय तिथे तिथे ती असतात. ती अशी माणसं आपल्याला कधीच एकटं सोडत नाही, कधीच आपल्याला एकटेपणा वाटू देत नाही. ती सदैव सगळ्या ऋतूंमध्ये आपल्यासोबत असतात. आता आपल्याला ओळखायचे आहेत त्या त्या कॅटेगरीतली ती ती माणसं. आणि आता काय त्यांच्याशी भांडायला जायचं नाही आपण, पण आपल्याला ते कॅटेगरी करून आपल्या जवळ ठेवायची आहेत, आपल्या मनाजवळ ती धरून ठेवायची आहेत आणि तशा प्रकारे आपण त्यांच्याशी राहायचं आहे. धन्यवाद.